badlapur मध्ये एका सोसायटीत जादूटोणाचा प्रकार केला जात असल्याचा आरोप एका रहिवाशी महिलेनं केलाय. याबाबतचे सीसीटीव्ही फुटेज सादर करत तिनं badlapur पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. badlapur च्या बेलवली परिसरातील वैभव हिल्स सोसायटीत हा प्रकार घडलाय. या सोसायटीत रीना सानप या महिला आपल्या कुटुंबियांसह राहतात. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्याच बाजूला राहणारी महिला गेल्या अनेक दिवसांपासून त्या कोणत्या ना कोणत्या कारणास्तव सानप यांच्या दारासमोर कॉमन पॅसेजमध्ये तसंच सानप यांच्या घराबाहेर ठेवलेल्या चप्पल बुटांवर कचरा, हळद, लिंबू, मिरची, बिब्बा टाकते. यातून ही महिला जादूटोणा करत असल्याचा सानप यांचा आरोप आहे. ही घटना सीसीटीव्हीत सुद्धा कैद झाली असून याबाबत विचारणा केली असता अंगावर धावून येणे, शिवीगाळ करणे असा प्रकार या महिलेकडून केला जात असल्याचा सानप कुटुंबियांचा आरोप आहे. या प्रकरणी सानप यांनी badlapur पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिलाय. दरम्यान पोलिसांनी याबाबत दोन्ही कुटुंबियांना समोरासमोर बसवून समज दिली असून हा जादू टोण्याचा प्रकार नसल्याचा दावा badlapur पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांनी केलाय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.